नदीच्या मध्यभागी एका दगडावर उभारलं गेलं घर 50 वर्षापासून प्रवाहाचा मारा झेलते, तरी हे घर आहे अजून अभेद्य. त्या घरामागचं रहस्यमयी फॅक्ट्स आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत. मित्रांनो, या नदीमध्ये पोहणारे काही लोक एक अशी जागा शोधत होते जिथे विश्रांती घेता येईल आणि पोहता पोहता सूर्यप्रकाशामध्ये झोपता येईल. त्यावेळी त्यातील काही लोक पोहत असताना त्यांना नदीमध्ये एक भला मोठा दगड दिसला आणि हाच हा दगड त्यांना योग्य वाटला. मग या लोकांनी त्या दगडावर घर बांधण्यास सुरुवात केली. एका खोलीचं घर बांधण्यासाठी त्यांनी घराला लागणारे सर्व साहित्य बोटीने आणले आणि नदीच्या मधोमध दगडावर एका खोलीचे घर बांधले. हे घर अतिशय निर्जन ठिकाणी आहे. या घराचे फोटो सोशल मीडियावरती खूप खूप व्हायरल झाले. ते पाहून पर्यटक देखील तिथे खूप प्रमाणात जाऊ लागले. हे घर सर्बियामध्ये अस्तित्वात आहे. हे तारा राष्ट्रीय उद्यानाच्या शेजारी आहे. या दगडावर बांधलेले घर 50 वर्षापासून हवामानाचा सामना करत आहे. अनेक वेळा या पाण्याच्या प्रवाहाचा मारा बसून देखील या घराचं नुकसान झालं असलं तरी ते पुन्हा पुन्हा दुरुस्त करण्यात आलं. 1969च्या उन्हाळ्यात स्थानिक लोकांनी संघटित होऊन पर्यटनाला शोभल असं केबिन बांधलं. हळूहळू हे घर पर्यटकांना ते आवडत गेलं. या घराला रोमॅन्टिक गेटवे म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SAS sports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.